जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. या ठिकाणी पाहायचं आहे बाळूमामाच्या आरतीला सुरुवात होणार. बघा, तीन झाडं लावलेले, चार राहिलेले. तसेच या ठिकाणी फळा नवीन आपण आणलेला आहे, तर ते सकाळनं दिसेल त्या ठिकाणी आपण पूर्ण बोर्ड वाचून जाऊया. तर असं हे बाळूमामाचं मंदिर आहे आणि दोनच मिनिटात बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करत आहोत. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उडशे दुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुजुते ना पोरे चरणी गादर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पनिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामंगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा ठेवून कटे, कासे पितांबर कस्तूर लाटे, देव सुरवर नित्य ते भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते, वसा संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नाम देव महादेवाचे नाम देव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यवा माता न माय पातात आशीर्वाद बाळा देती प्रशीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल वीर, खांदी कांबळ पेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची ये घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे बरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधी चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्षवी राम दुर्दुष्काळी, मेघांना मचाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगोन दिली वाटोली, राम रहीम तो श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मा मी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करेगा भवपारू, विनवित पदा परमा सद्वीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायन वाचा मत्सिंद्रे वा बुद्ध्यात्मना वा प्रिय स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधर माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळमामा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांगुल, वनका शिलिंगाच्या नावाने चांगुल, आई मायका देवीच्या नावाने चांगुल, श्री माळिंगरायच्या नावाने चांगुल, मुरगुबाईच्या नावाने चांगुल. बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांगुल, ज्योतिबाच्या नावाने चांगुल, काळूबाईच्या नाव चांगुल, भैरवनाथाच्या नावाने चांगुल, तुर्बानाथाच्या नावाने चांगुल, सोन्या घोड्याच्या नावाने चांगुल. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगुल. सर्वांनी शांतता राखा. दोनच मिनिटात देवाला निवद दाखवत आहेत. जय बाळूमामा.